कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास वाढून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली आणि कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल, कुठे पण चालेल चल टाऊन मला घेऊन चल. लाडान घेऊन दे मस्त तुझ्या हाताने, शोभून दिसली आपली जोडी पाहिजे. एक नाही राजा मला जोडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. डोंट वरी माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण गिवन नको, फक्त चहा आणि खारी लय भारी. मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी प्राजू पतली, मी तुझा दगड. टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं तगड. एव्हरीबॉडी नोज आपण दोघं लय क्लोज, जशी तू आहे बुक आणि मी तुझा कवर. पुरी करीन तुझी हर एक विश, डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको.
मला बंगला नको गाडी पाहिजे, दादा मला नऊवारी साडी पाहिजे.
बघा आता आमच्या सगळ्या माता वन वन.
झटका जरा सा महसूस हुआ एक, लाइफ की गाड़ी ने कस के मारा ब्रेक. हो रहा है क्यों कंफ्यूज मेरे दिल, मशवरा मेरा तू आजमा के देख. यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक बेटा. बैल जैसे धूल उड़ा के सींग उठा के तुम भी नाचो, बाजे जम के ताल ढोल बेटा राजू उड़ के नाचो. हीरो से भी तेज कोई कर सके जो तेज नाचो, अस्तबल में घोड़े जैसे बाग डोर छोड़ नाचो. जो तो रोट मोटा मिर्चा खा के ऐसे नाचो. आजा छोरे आजा गोरे आजा छोरे नाचो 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 वीर नाचो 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 सच्ची बैल जैसा नाचो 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 नाचो
पुढे जाऊ नका रे. दादा दादा जातीला स्टेजच्या पुढे.
मला सांग, ए झालं गेलं लय झालं लय झालं वय झालं आता थांब. कुणीतरी तुला छळलंय, मन लय चुरगडलंय, आतमध्ये लय जडलंय, तुला कसं नाही कळलंय.
मन माझं लय गडबडलंय, धक्का बसला धडधडलंय, तडफडलंय धडपडलंय,
वॉटर मारून बडबडलंय.
मला ये लावलंय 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 तिनं ये लावलंय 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 मला ये लावलंय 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 तिनं ये लावलंय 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 लावलंय.
माता भगिनींना आजूबाजूला जरा बघा, कुणाच्या अंगात आले का बघा. खरोखर वेड लावलंय बाबा या पोराने.
गेलं का रे? कुठे गेला इथला माझा माझा माणूस कुठे गेला?
शिवानी संतोष जाधव दोनशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद. यानंतर गुलाबी साडी गाणं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. जिल्हा परिषद शाळा पोखर्णी ही गुणवत्तेच्या बाबतीत नक्कीच अग्रेसर असते. सार्थक विजय पाटोळे, सक्षम विजय पाटोळे, जीप शाळा जत्राईवाडी यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. अभिजित पवार यांच्याकडून शंभर रुपयांचं बक्षीस, धन्यवाद. या गाण्यानंतर एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम होणार आहे, तो म्हणजे आमच्या बालचमूंचा. आमचे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. कार्यरत असताना प्रभारी केंद्र म्हणून काम करत असताना ज्या ज्या वेळेला तालुक्यातून जिल्ह्यातून ज्या ज्या वेळेला आम्हाला एखादी केंद्रातली आदर्श शाळेचं नाव समोर द्या म्हणून सांगितलं जातं, एखादा उपक्रम राबवायचा असतो त्यावेळेला एखादी शाळा पुढं सांगा म्हणून सांगितलं जातं, त्यावेळेला पहिलं नाव जे शाळेचं सुचवलं जातं ते म्हणजे जिल्हा परिषद शाळा पोखर्णीचं नाव. कारण या शाळेतील तिन्ही शिक्षिका खरोखरच मनापासून आपलं काम प्रामाणिकपणे करतात, म्हणूनच जिल्हा तालुका स्तरावर या शाळेचं नाव निश्चितच अभिमानानं उद्गारलं जातं. या शाळेतील विद्यार्थी ज्यांचा विविध स्पर्धा परीक्षेमध्ये या ठिकाणी नंबर आलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. मी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांना विनंती करतो की कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचबरोबर सदस्य, उपाध्यक्ष, त्याचबरोबर आदर्श आचारसंहितेचं पालन करतोय म्हणून पण आपली काही अडचण नसेल तर या गावचे कारभारीने सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर आलं तरी चालेल. मी विनंती करतो आपण कृपया लवकर यावं, पावसाचं वातावरण होत आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, उपाध्यक्ष आणि सर्व शिक्षक कृपया व्यासपीठावर यावं. तुम्ही शिक्षकांनी पुढे चला, ही सगळी मुलं पुढे घ्या. तुलसी राजेंद्र पाटील, शिवप्रसाद महेश पाटील सगळे एका ओळीत उभी करा. आरोही सचिन पाटील, श्रिया सचिन उबाळे, अंजली अंकुश ताटे. ही बीडीएस चे चार विद्यार्थी आमचे तुलसी राजेंद्र पाटील, शिवप्रसाद महेश पाटील, आरोही सचिन पाटील आणि श्रिया सचिन उबाळे हे आमचे बीडीएस बीडीएस परीक्षेमधील सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल प्राप्त विद्यार्थी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात. बीडीएस ही परीक्षा इतकी अवघड असते, पहिलीच्या विद्यार्थ्यांना तिसरीचा पोर्शन असतो, तिसरीच्या विद्यार्थ्यांना सहावीचा पोर्शन असतो. इथं माझं खुलं चॅलेंज आहे, तिसरी आणि सहावीचा पेपर कुणी पण शंभर पैकी शंभर सोडवून दाखवावा आणि आमची मुलं ही एवढा छान पेपर सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल मिळवतात. खरोखरच शाळेची गुणवत्ता उल्लेखनीय आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी अध्यक्ष सदस्य कृपया आपण व्यासपीठावर यावं, कार्यक्रमाला वेळ होतोय, या लवकर. तुलसी राजेंद्र पाटील हिचा सत्कार होत आहे. बीडीएस परीक्षेमध्ये सिल्वर मेडल प्राप्त. तुलसीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात. नावाप्रमाणेच पवित्र ज्ञानदानाचं सर्वोत्कृष्ट काम तुलसी. शिवप्रसाद शिवप्रसाद महेश पाटील याचा या ठिकाणी सत्कार होतोय. टीएससी परीक्षेमध्ये जिल्हा गुणवत्ता यादीत पात्र, सिल्वर मेडल प्राप्त. त्याचबरोबर आरोही सचिन पाटील बीडीएस परीक्षेमध्ये ब्रॉन्झ मेडल, गुणवत्ता यादीमध्ये पात्र ठरलेली आमची विद्यार्थिनी बालमैत्रीण. यानंतर अंजली अंकुश ताटे टीएससी परीक्षा केंद्र गुणवत्ता यादी. जयराज रवींद्र जाधव टीएससी परीक्षा केंद्र गुणवत्ता यादी. सार्थक बजरंग पाटील इयत्ता तिसरी जिल्हा गुणवत्ता यादी आणि या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. यानंतर जयराज रवींद्र जाधव स्टेजच्या मध्ये मध्ये आपण थांबूया, स्टेजच्या मध्ये थांबूया आपण.